आदि तूच अंती तूच, तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज मंगळवार आणि आज आहे अंगारक संकष्टी चतुर्थी. तर संध्याकाळी घरातून बाहेर फेका ही एक वस्तू, 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. वर्षभर घराची, मुलाची, पतीची खूप अशी प्रगती होईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. अंगारक चतुर्थी ही ज्यावेळेस मंगळवारी चतुर्थी येते तेव्हा हा अंगारक योग तयार होतो आणि या दिवशी अंगारकी चतुर्थी साजरी केली जाते. तर या दिवशी तुम्ही वर्षभरातील 21 चतुर्थ्याचा उपवास केला नाही तरी चालेल. तुम्ही फक्त अंगारक संकष्टी चतुर्थीचा जर उपवास केला तर तुम्हाला 21 चतुर्थीचं पुण्यफळ प्राप्त होतं. त्यामुळे नक्कीच तुम्ही आज अंगारकी संकष्टी चतुर्थीचा उपवास करा. तर बघा, आपल्या घरात 7 पिढ्यांचे दारिद्र्य आहे. वर्षभर आपल्या घरामध्ये खूप अडचणी येतात. तर वर्षभर घराची, मुलाची, पतीची प्रगती होण्यासाठी आज संध्याकाळी तुम्ही घरातून बाहेर फेका ही एक वस्तू, तुमच्या घरातील इडा पिडा, अडचणी, संकटे नक्कीच दूर होतील. तर बघा, सकाळी उठायचं आहे, स्नान वगैरे झाल्यानंतर गणपती बाप्पांना अभिषेक करायचा आहे. अभिषेक करण्यासाठी ताम्हणामध्ये तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती घ्यायची आहे. शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने तुम्ही अभिषेक करणार असाल तो करायचा आहे. ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. पूजा करत असताना तुम्ही लाल किंवा पिवळे वस्त्र परिधान करायचं आहे आणि मग पूजेला बसायचं आहे. बसताना खाली आसन घेऊन त्यावर तुम्ही बसायचं आहे. जर तुम्ही शुद्ध पाण्याने अभिषेक केला तर ते तीर्थ मुलांना प्यायला द्यायचं आहे. तुमच्या माठामध्ये किंवा मुलं स्कूलला जाणार असेल तर त्यांच्या बॉटलमध्ये तुम्ही हे तीर्थ द्यायचं आहे. अशाने देखील मुलांचे संकटे, विघ्ने, अडचणी दूर होतील. आणि तुम्ही गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये जाऊन गणपती बाप्पांना नैवेद्य अर्पण करू शकता. तर नैवेद्य अर्पण करताना तुम्ही तिथे तुळशीपत्राचा चुकूनही वापर करायचा नाही, ही एक गोष्ट तुम्ही आज लक्षात ठेवा. तर तुम्ही लाडू, मोदक किंवा तुम्ही खडी साखर देखील तुमच्या इच्छेनुसार तुम्ही अर्पण करायचे आहे. गणपती बाप्पांना दुर्वा, लाल फूल अतिशय प्रिय आहे. ही एक वस्तू तुम्ही देखील गणपती बाप्पांना आवर्जून अर्पण करायची आहे. बघा, घरात खूप पैसा येत असेल पण तो टिकत नसेल, मुलांची अभ्यासात प्रगती होत नसेल, नोकरीमध्ये प्रगती होत नसेल किंवा व्यवसायात खूप अडचणी येत असतील किंवा कॉलेजमध्ये ॲडमिशनला प्रॉब्लेम येत असतील किंवा खूप काही जे संकट आहे ते सारखे वारंवार येत असेल तर त्यासाठी आज मुलांसाठी तुम्ही हा उपाय नक्की करा. संध्याकाळी तुम्ही घरातून बाहेर ही एक वस्तू फेका. तर त्या वस्तू कोणत्या आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्या अगोदर तुम्ही अजून जर आपल्या Pooja hobby चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे जे काही नवनवे व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, आपल्याला हा उपाय संध्याकाळी 3 सांजेनंतर करायचा आहे. म्हणजे तुम्ही 6 ते रात्री 12 वाजेपर्यंत कधीही केला तरी चालेल, पण हा उपाय संध्याकाळीच आपल्याला करायचा आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, हातामध्ये काळे तीळ घ्यायचे आहे. तुम्ही जर काळ्या तिळाने आज आंघोळ जर केली तर तुमच्या कुंडलिकीतील जो काही पितृदोषाचा त्रास आहे किंवा मंगळाचा दोष आहे ते दूर होतील. तर नक्कीच तुम्ही अशा विशेष स्थितीला आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकून तुम्ही आंघोळ करायची आहे. तर काळे तीळ घ्यायचे आहे. त्यासोबत आपल्याला तुमच्या घरामध्ये जर पिवळी मोहरी असेल तर ती तुम्ही पिवळी मोहरी देखील थोडीशी घ्यायची आहे. ती मोहरी नसेल तर आपल्या मसाल्याच्या डब्यातली जी लाल मोहरी आहे किंवा काळी मोहरी आहे ती मोहरी घेतली तरी चालेल. त्यासोबत आपल्याला 5 काळे मिरे घ्यायचे आहे. ह्या सर्व वस्तू घेतल्यानंतर आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून ह्या वस्तू आपल्याला उतरवून घ्यायच्या आहे. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत आजारी व्यक्तीवरून देखील तुम्ही ह्या वस्तू उतरवून घ्यायच्या आहे. उतरवून घेत असतील घरातील इडापिडा, दारिद्र्य, मुलांवरील संकट, 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊ दे असं म्हणायचं आहे आणि हे प्रत्येक व्यक्तीवरून उतरवायचं आहे. उतरवून घेतल्यानंतर सर्व घरभर ही वस्तू आपल्याला फिरवून आणायची आहे. फिरवून आणल्यानंतर आपल्या देवघरावरून देखील आपल्याला ही वस्तू उतरवून घ्यायची आहे. ते देवावरून देखील 7 वेळेस उतरवायची आहे. त्यानंतर आपण यायचं आहे मुख्य प्रवेशद्वारावर. मुख्य प्रवेशद्वारावर आल्यानंतर मुख्य प्रवेशद्वारावरून देखील आपण 7 वेळेस ही वस्तू उतरवून घ्यायची आहे. उतरवून घेतल्यानंतर बाहेर जायचं आहे आणि बाहेर गेल्यानंतर आपण ह्या वस्तू दक्षिण दिशेला टाकून द्यायच्या आहे. ह्या वस्तू टाकत असताना तुम्ही फक्त एक काळजी घ्यायची आहे. ह्या वस्तू कुणाच्या घराकडे किंवा कुणाची वस्तू असेल तिथे न पडता आपण एखाद्या दक्षिण दिशेच्या अडगळ जागेमध्ये टाकायचे आहे. ह्या वस्तू टाकताना कुणाला त्रास, त्याचा कुणाला वाईट परिणाम होणार नाही याची आपण काळजी घेऊन ह्या वस्तू टाकायच्या आहे. त्याचप्रमाणे तुम्ही हा उपाय संध्याकाळीच करायचा आहे. रात्री 12 वाजेपर्यंत कधीही केला तरी चालेल. वस्तू टाकून आल्यानंतर तुम्ही पाय धुवूनच घरात प्रवेश करायचा आहे, कारण की आपल्या घरातील इडापिडा, वाईट शक्ती, आपल्या घरातील 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊ दे म्हणून आपण हा उपाय करत असतो. पाय धुवून घरात यायचा आहे. आपल्या घराची, मुलाची, पतीची खूप अशी प्रगती होईल. कधीच घरामध्ये कशाचीच कमतरता भासणार नाही. वर्षभर तुम्हाला घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदेल. त्यासाठी तुम्ही हा उपाय करायचा आहे. मुलांना कॉलेजच्या ॲडमिशनमध्ये अडचण येत असेल, नोकरीत अडचण येत असेल, हुशार असून देखील अभ्यासात अडचण येत असेल किंवा व्यवसायात खूप अडचण येत असेल, प्रमोशन होत नसेल, कोणतीही अडचण असो, पतीची असो, मुलाची असो, नक्कीच तुम्ही संध्याकाळी त्यांच्यावरून जर ही वस्तू उतरून टाकली तर त्यांच्या सर्व अडचणी, संकटे दूर होईल आणि आपल्या घरातील दारिद्र्य देखील दूर होईल. त्याचप्रमाणे बघा, आपल्याला मुलांसाठी अजून एक उपाय करायचा आहे, म्हणजे आपल्याला 108 हिरव्या मुगांचा उपाय देखील करायचा आहे. हे मूग आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणाशी अर्पण करायचे आहे. त्याचप्रमाणे काय करायचं आहे, तुम्ही एक नारळ घ्यायचा आहे. नारळाला लाल कलवा किंवा तुम्ही लाल दोरा किंवा लाल कापड बांधून हा नारळ तुम्ही गणपती बाप्पांच्या चरणाशी जरी अर्पण केला तरी देखील मुलांच्या अडचणी दूर होतील. त्याचप्रमाणे तुम्ही 21 दुर्वा देखील गणपती बाप्पांना अर्पण केल्या तरी देखील मुलांच्या सर्व अडचणी दूर होतील. तर अशा प्रकारे तुम्ही हा संध्याकाळी घरातून ही एक वस्तू बाहेर टाकायचीच आहे. आणि ह्या तीनपैकी तुम्ही कोणताही एक उपाय जर केला तरी नक्की मुलांच्या अडचणी दूर होतील. त्याचप्रमाणे तुम्ही गणपती बाप्पांच्या कानामध्ये जर तुमची जी कोणती इच्छा आहे ती गपचूपपणे सांगितली तरी देखील गणपती बाप्पा तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करतील. तर आज नक्कीच तुम्ही अंगारक संकष्टी चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी ह्या तीन वस्तू घरातून बाहेर नक्की फेका. तुमच्या घरातील 7 पिढ्यांचे दारिद्र्य संपेल. वर्षभर घराची, मुलाची, पतीची खूप अशी प्रगती होईल. कारण की ही वर्षातून एकदाच अंगारकी चतुर्थी येत असते किंवा 2 वेळेसच येत असते, तर हा योग पुन्हा येत नाही. त्यामुळे नक्कीच तुम्ही संध्याकाळी घरातून ह्या वस्तू बाहेर फेकायला विसरू नका. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.